मित्रांनो, मराठवाडा पॅकेज अंतर्गत 20 शेळ्या आणि 2 बोकड असा शेळी गट वाटप करण्यात येत असतो आणि या शेळी गट वाटपासाठी 50% अनुदान हे बँक खात्यामध्ये जमा होत असते आणि ही योजना सर्व प्रवर्गासाठी लागू आहे आणि याच योजनेसाठी नवीन प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. मित्रांनो, दिनांक 27 जून 2024 रोजीचं हे महत्त्वाचं अपडेट आहे. या अंतर्गत मित्रांनो बघा, जालना जिल्ह्यात एकूण 1000 लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ द्यावयाचा असून यापूर्वी सन 2022-23 पर्यंत एकूण 449 लाभार्थ्यांना लाभ देण्यात आलेला आहे आणि या 1000 लाभार्थ्यांपैकी 551 लाभार्थ्यांना अद्यापही या योजनेचा लाभ दिलेला नाही, मिळालेला नाही आणि त्याच अनुषंगाने आता हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या शासन निर्णयानुसार मराठवाडा पॅकेज अंतर्गत जालना जिल्ह्यात 20 शेळ्या प्लस 2 बोकड असा शेळी गट 50% बँक ॲडेड अनुदान तत्वावर वाटपाच्या पथदर्शी योजनेस सन 2024-25 व 25-26 या वर्षासाठी योजनेच्या मूळ 100 गट वाटपाच्या लक्ष्यांकाच्या मर्यादेत प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे आणि यासाठी पूर्वीचेच अटी आणि निकष हे लागू असणार आहे. तर अशा प्रकारे जालना जिल्ह्यासाठी हे महत्त्वाचं अपडेट होतं. मित्रांनो, या योजनेविषयी अधिकची माहिती मिळवण्यासाठी आपण आपल्या कृषी विभागाशी, जिल्हा कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधू शकता. हे अपडेट आपणास कसं वाटलं याविषयी आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसाठी आपले GR and tech education हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.